तब्बल 27 वर्षानंतर दिल्ली विधानसभेत दमदार विजय मिळवून सत्तेत आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या रेखा गुप्ता यांनी गुरुवारी दिल्लीच्या 7व्या आणि चौथ्या महिला मुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाकडून घेण्यात येणाऱ्या 10वीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात होणार आहे. यासाठी शहरातील विविध शाळांमधील 36 केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे. यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून प्रत्येक परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त असणार आहे. त्यासाठी 273 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. पीडित चिमुकली घरी एकटीच असल्याची संधी साधून गोरखनाथ भीमा राठोड वय 20 याने पीडितेला आजी कोठे गेली म्हणून विचारले आणि ती कोठे शेळ्या चारत आहे दाखव म्हणून दुचाकीवर बसवून नेले. निर्जनस्थळी जाऊन त्याने तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर गळा दाबून खून करण्याचा प्रयत्न केला व ती निश्चित पडल्यानंतर तिच्या कानातील रिंगा व पैंजण काढून तो पसार झाला. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांच्या युक्तिवादामुळे न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची आजपासून परीक्षा सुरू होत असून मराठीचा पहिला पेपर आहे. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी जिल्ह्यातील 184 पैकी 76 केंद्रांवरील प्रत्येक हालचालींचे चित्रीकरण केले जाणार आहे. तर 22 संवेदनशील केंद्रांवर भरारी पथकाचे विशेष लक्ष असणार आहे. ladki bahin योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. ladki bahin योजनेत आता 1500 रुपये कधी मिळणार याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. ladki bahin योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील आर्णी तालुक्यातील सुकळी गावाजवळ प्रयागराजवरून परत येणाऱ्या कारने टँकरला मागून जबर धडक दिली. विमल बालचंद्र महामुने वय 76, राहणार चिखली धादेश्वर, जिल्हा धाराशिव असे मृत महिलेचे नाव आहे. तर राहुल बालचंद्र महामुने वय 35 असे गंभीर जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. शेतातील 5 आर जागा दोघांना विक्री करून 8,75,000ची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 25 ते 26 ऑगस्ट 2020 या दरम्यान घडला. याबाबत मनोज उद्धव घोडके वय 30, राहणार भैरव कॉलनी, दमाणीनगर, solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनिल वालचंद राजपूत, स्वप्नील अनिल राजपूत, कमल अनिल राजपूत व कुमार चव्हाण राहणार शिवाजीनगर, लमाणतांडा, solapur विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले हे पंढरपूर दौऱ्यावर आले असता त्यांनी आमदार राजू खरे यांच्या गोपाळपूर तालुका पंढरपूर येथील फार्म हाऊसला बुधवारी भेट दिली. यावेळी खरे कुटुंबियांच्या वतीने शाही स्वागत करण्यात आले. यावेळी अवंती खरे, अबोली खरे, तृप्तीताई खरे, आमदार खरे यांनी कौटुंबिक सत्कार केला.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 15 दिवसांपासून सरासरी 25,000 ते 30,000 क्विंटल आवक होत आहे, पण दर मात्र 2,000 रुपये स्थिर आहे. मध्यम व उच्च प्रतीच्या कांद्यास 1,800 ते 2,000 भाव मिळत आहे, असे solapur कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा विभागाच्या वतीने सांगितले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड जवळ समृद्धी महामार्गावर टोल नाक्यापासून काही अंतरावर MH 04 LB 3109 क्रमांकाच्या हुंडाई i10 कारला भीषण अपघात झाला. यानंतर वाहनाने अचानक पेट घेतल्यामुळे आगीत होरपळून दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर चालक गंभीर जखमी आहे.